नमस्कार दर्शक हो, आज आपण व्यंकोचीवाडी, तालुका मिरज येथे आलो आहोत आणि शून्य किमतीचा एसी काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सध्याच्या उन्हाळा वाढलेला आहे, उन्हाचं रण वाढलेलं आहे, मात्र या गावामध्ये आल्यावर आपणास पाहावयास मिळते की एक शून्य किमतीचा एसी आहे आणि कशा पद्धतीनं हा एसी आहे आपण पाहूया. माझ्या सभोवताली जे दिसतंय ते पलीकडे एक झाड आहे आणि या झाडच हा शून्य किमतीचा एसी आहे. आता आपल्यासोबत जर पाहिलं तर इकडं या पाठीमागे ज्येष्ठ मंडळी बसलेली आहे आणि या मंडळींच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ही मंडळी इलेक्ट्रॉनिक साधनं असताना सुद्धा, घरात फॅन आहे, एसी असताना सुद्धा ही मंडळी या झाडाखालीच बसलेली आहेत. काय कारण आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मामा नमस्कार. मामा नमस्ते. शून्य किमतीचा एसी जे आपण म्हणालोय, हे एक मोठं झाड आहे आणि तुम्ही आता घरात तुमच्या फॅन आहे, एसी आहे, मात्र तुम्ही घरात न बसता इथे येऊन बसलेला आहे. काय मामा कारण आहे हे पहिल्यापासून सांगा.
ह्या झाडाचं तत्व असं आहे, आजारी जर माणूस असला, या झाडाची हवा खाल्ली की त्याचा 25% आजार नाहीशी होतो. आणि आता आम्ही बसलो यात प्रत्येकाला काही ना काहीतरी आजार आहेच. पण हे आम्ही एकदम सुखात आहे.
हा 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 हे झाड तुम्हीच लावले?
त्या आजारातनं आम्ही स्वतः लावले झाड.
हा, बर, किती वर्ष झालं लावून हे?
त्याला लावून झाले एक 10-15 वर्ष झाली.
बर, मग
15 वर्ष झाली, 5 वर्ष याला पहिल्यांदा पाणी घातले. मग त्यातनं आता पाणी बंद आहे. आता काय आपलं आपलं जगते.
सावली देतोय आणि आपला पण जगतंय.
जगते.
किती दिवस झाला तुम्ही या झाडाखाली बसताय?
हे बरे झाडाची सावली चालू झाल्यापासून आम्ही या झाडाखाली असतोच असतो.
असताय. तुम्ही काय काम करताय सध्या?
काय नाही, शेतातच काम करतो.
शेतातलं काम करताय. दुपारच्या वेळेत घरात न बसता इथे येऊन निवांत बसताय.
निवांत बसतो.
बरं, आपल्यासोबत अजून एक मामा आहेत. मामा, तुम्ही या झाडाखाली किती दिवस झाले बसताय?
आम्ही बी आता एक जवळ 10-15 वर्षाला बसतोच की.
बर, आणि कसं वाटतंय झाडाखाली आल्यावर?
ह्या झाडाखाली आल्यानंतर एकदम एसीत बसल्यागत आहे, आरामशीर.
आरामशीर.
हा, जीवाला करमणूक.
बरं, व्यंकोचीवाडी गाव हे एरंडोलीपासून एक 4 किलोमीटरवर आहे.
होय.
एखादा नवीन माणूस येतो आणि इथं आला की पहिल्यांदा त्याला ते झाडाखाली बसण्याचा मोह आवरता येत नाही असं मला वाटतंय, कारण मी सुद्धा उन्हात आलो आणि तुम्ही सगळी मंडळी बसल्याला बघितलं आणि मी येऊन इथं बसलोय. काय लोक बाहेरचे आले काय सांगतात?
एक 10 मिनिटं बसून नाही ए आराम चांगला आहे मग त्या झाडाचं ही घेऊन जातात.
हा हा
आपलं बसण्याचा ही घेऊन जातात.
आनंद घेतात. बरं, घरात तुमच्या फॅन आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा तुम्ही इथे येताय?
आनंद घेऊन. येतो येतो, फॅन आहे, सारा आहे, टीव्ही आहे. खरं आम्ही ह्या झाडाखाली बसण्याकरता येतोय आम्ही.
येताय. बरोबर. मामा, इथं संध्याकाळी मुलं वगैरे येतात का शाळेची बसायला ते?
येतात की 5-6 वाजता मुलं खेळायला येतात.
खेळतात तिथं.
बरं.
खो खो खेळतात.
हा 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 बरोबर.
आज कमी आहेत माणसं इथं.
तुम्ही कुठे राहताय मामा?
आम्ही इथं असते वाटत.
बर, तरी तुम्ही बसण्यासाठी इथं आलाय 2 किलोमीटर आत?
पायवाडी स्टॉप.
होय होय.
हे मामा तर बसण्यासाठी या झाडाखाली आलेले आहेत, राहतात 2 किलोमीटर. दररोज येत आहे का?
होय होय.
बर मामा, आपल्या माध्यमातून या दर्शकांना किंवा सर्व लोकांना सांगा की झाडाचं महत्त्व काय आहे आणि लोकांनी झाडं लावली पाहिजेत, कारण फॅन असेल, एसी असेल, हे कृत्रिम आहे.
कृत्रिम आहे.
मात्र हे असं जर झाड आहे, प्रत्येक गावात एक दोन झाडं असतील तर तुम्हाला उन्हाचं रण जाणवणार नाही.
जाणवणार नाही.
मग तुम्ही काय सांगाल झाडं लावण्याच्या बाबतीत?
नाही, झाडं लावलीच पाहिजे त्यांनी. तिची एक 2-3 वर्षे 4 वर्षे जर पाणी घातलं तर ते झाड आपोआप पुन्हा तयार होते. आणि पुन्हा पाण्याची त्याला काही गरज नाही.
गरज नाही.
गरज नाही.
बरोबर.
आणि झाड ही सगळ्याला सावली देऊ शकते.
बरोबर. तर दर्शको, हे मामाने हे झाड लावलेलं आहे आणि आज हे पूर्ण व्यंकुचवाडी गाव या झाडाखाली बसतंय. उन्हापासनं या झाडाचं उन्हापासनं आपलं संरक्षण होतंय आणि उन्हापासून निवांत बसतात. एसी शून्य किमतीचा एसी जो आपण आज नवीन भाग केला तो हाच हे झाडाचा भाग आहे, शून्य किमतीचा एसी. तर दर्शको, या मामांचं, ज्येष्ठ लोकांचं म्हणणं आहे की एक तरी किमान झाड लावलं पाहिजे.